नमस्कार, मी स्वाती, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल खुसखुशीत बिना पाकाची तिळगुळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी, म्हणजे अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरी परफेक्ट जमेल अशी ही चविष्ट अशी तिळगुळाची वडी. चला तर मग सुरू करूयात आजची रेसिपी तिळगुळाची वडी.
तर चविष्ट आणि बिना पाकाची तिळाची वडी बनवण्यासाठी इथे आपण सर्वप्रथम एक वाटी तीळ घेतलेत. हे या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि मंद आचेवर खरपूस भाजून घेऊयात. हे तीळ एकदम हलके असतात, त्यामुळे सतत हलवत राहायचं, कारण लगेच भाजले जातात. जास्त वेळ भाजायचे नाहीयेत. खमंग असा एक वास आला की हे कढईमधून काढून घ्यायचे. त्याचा रंग आपल्याला बदलायचा नाहीये. तीळ जर आपण जास्त भाजले तर ती वडी आपल्याला थोडी कडवट लागू शकते. तीळ छान भाजलेत. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात. हे तीळ आपण थंड होऊ देऊयात. तोपर्यंत याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेत, हे या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि हे सुद्धा छान भाजून घेऊयात. मंद आचेवर खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. इथे आपण एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेत. खरपूस असे भाजून घेतले की याची टेस्ट खूप छान येते आणि खायला चविष्ट अशी ही वडी लागते. आता शेंगदाणे छान भाजून झालेत, हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. थंड झाले की आपल्याला याचं साल काढून घ्यायचं आहे. आता तीळ आणि शेंगदाणे दोन्ही आपलं रेडी आहे. आता काय करूयात, हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यात तीळ घालून घेऊयात. हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. मिक्सर बंद चालू करत हे तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जास्त वेळ एकसारखं फिरवायचं नाही, कारण याला तेल सुटण्याची शक्यता असते. आता हे छान बारीक झालेले आहेत, हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यातच आपण शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घेऊयात. शेंगदाणेसुद्धा छान बारीक वाटून झालेले आहेत. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊयात. यामुळे वडीला चव छान येते. आता हे सुद्धा छान एकजीव करून घेऊयात. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊयात. यामध्ये आपण 2 वाटी गूळ घेतलाय, म्हणजे 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाण्यासाठी 2 वाटी गूळ असं प्रमाण घेतलंय आपण. आता हा मंद आचेवर गूळ मेल्ट करून घेऊयात. आपल्याला याचा पाक करायचा नाहीये, त्यामुळे गॅस मंद ठेवायचा आणि एकसारखं हलवत राहायचं. आणि तो लगेच मेल्ट होण्यासाठी तो बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे तो लगेच मेल्ट होतो, कारण आपल्याला याचा पाक करायचा नाहीये. गूळ छान मेल्ट झालेला आहे, ती इथे तुम्ही पाहू शकता. जास्त वेळ गूळ गॅसवर ठेवायचा नाही, कारण असं केलं तर वडी कडक होऊ शकते. त्यामुळे सतत हलवत राहायचं आणि थोडे बबल्स येऊ लागले की आपल्याला हवं तसं झालेलं आहे असं समजावं. तुम्ही इथे बघू शकता थोडेसे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं रेडी आहे. आता यामध्ये जी पावडर आपण बनवून ठेवली होती ती घालून घेऊयात आणि एकसारखं हलवून घेऊयात. हे सगळं आपल्याला मंद आचेवर करायचे आणि हे मिश्रण हलकं घट्ट होईपर्यंत सतत एकसारखं हलवत राहायचं. जास्त शिजवायची गरज नाहीये, कारण शेंगदाणे आणि तीळ आपण दोन्हीही छान भाजून घेतलेत, त्यामुळे जास्त शिजवायची गरज पडत नाही. 1-2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे आणि यावर एक छान अशी चमक आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि वडी पाडण्यासाठी आपण एका ताटाला इथे तूप लावून घेतले. यामध्ये आपल्याला आपली वडी सेट करून घ्यायची आहे आणि यावरच हे मिश्रण गरम असतानाच लगेच घालून घ्यायचं. आता हे पसरवून घेऊयात. यासाठी तुम्ही एका पेल्याचा वापर करू शकता. याला मागून तूप लावून घ्यायचं आणि याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही वडी सेट करू शकता. वडी आपल्याला कशी हवी, जाड हवी का पातळ हवी याप्रमाणे आपलं हे मिश्रण सेट करून घ्यायचं. आपल्याला वडीची साईज कशी हवी आहे यानुसार हे मिश्रण पसरवून घ्यायचं. तुम्हाला जाड वडी हवी असेल तर त्याप्रमाणे ते मिश्रण पसरवून घ्या. पातळ हवी असेल तर अजून थोडं पसरवायचं. आता यावर ड्रायफ्रूट्सचे काप घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किसलेलं खोबरं, बदाम, पिस्ता काहीही घालू शकता. ही वडी छान टेस्टी अशी लागते. आता हे खूप गरम असल्यामुळे 1-2 मिनिट सेट होण्यासाठी ठेवूयात. लगेच वड्या पाडायच्या नाहीयेत. 1-2 मिनिटांनंतर मिश्रण छान सेट झालेलं आहे. आता याच्या लगेच वड्या पाडून घेऊयात. वड्या आपल्याला आवडत्या आकारानुसार कापून घ्यायच्या. सुरीच्या साहाय्याने या वड्या कट करून घेऊयात. खालीपर्यंत सुरी घालून या वड्या कापायच्या आणि एकसारख्या होतील अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे वडी निघताना ही व्यवस्थित निघायला मदत होते.
आता
हे परत सेट होण्यासाठी ठेवूयात, म्हणजे वड्या छान निघतील. कारण हे मिश्रण थोडं ओलसर आहे, त्यामुळे वड्या व्यवस्थित निघण्यासाठी थोडा वेळ थंड होऊ देऊयात. साधारण अर्ध्या तासानंतर या वड्या आपण काढून घेऊयात. कडा याच्या हलक्या कापून घ्यायच्या परत, म्हणजे वडी व्यवस्थित निघायला मदत होते. सगळ्या वडीच्या कडा सोडवून घ्यायच्या, म्हणजे लगेच निघायला मदत होते. आता छान अशी मस्त चमकदार अशी तिळाची वडी आपली तयार आहे. बिना पाकाची आहे, मस्त अशी जेवढी सुंदर दिसतीये तेवढीच टेस्टी पण आहे. जर अशाच पद्धतीने तुम्ही वड्या या संक्रांतीमध्ये करून बघा. तुम्ही बघू शकतात वडी इतकीच चमकदार झालेली आहे. सुरेख अशी वडी आपली तयार आहे. या वड्या आपल्या महिनाभर टिकतात.
हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Swati's Kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.